नमस्कार मंडळी, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. काल केलं खळं आपण सोयाबीनचं आणि सोयाबीन शेळ्यासाठी ठेवलीत बघा हे दोन कट्टे आणि ही आहे मात्र आणि पहिलं मात्र तिथं आहे तर आणि तिथं पण आहे. तर बघा गुळी भरपूर गुळी आहे आपल्याकडं आणि आता फक्त हरभरेचंच गुळी गोळा होणार आहे सोयाबीनचं. तर ते पण खराब झालं सोयाबीन, त्याला पण काळं पडलं होतं, तर त्याचं पण आता खातेत का नाही जनावरं बघायचेत आणि मग ठेवायचं ती गुळी, नाही तर मग नाही. तर हे बघा ही इतकं मात्र आहे शेळ्यांसाठी ठेवलेलं आपण जुनं तिकडं. तर शेळी वेलेली आहे आपली आणि बकरं दिलेलं आहे शेळीनं, छान दिले. होंड बकरं होतं म्हणून लागलेलं त्यांच्याकडं होंड बकरं होतं आणि गावरान बकरं होतं ती. तर छान मोठं धाटं दिलेलं आहे बकरं, तुम्हाला दाखवते. आणि सकाळी 9 वाजले होते का दादा, किती वाजले असतील? 9:30 वाजता झालेली आहे डिलिव्हरी आणि मस्त पिल्लू आहे. शेळी जरा खराब झाली पण असू दे, आता काय करणार. तर आम्ही काय करतो की तिला स्पेशल पेंट ठेवतो, खपरी पेंट. म्हणजे वेलेल्या शेळीला 4-5 दिवस तरी खपरी पेंट ठेवतो, म्हणजे जरा तिचं भरून येईन आणि असं आहे. तर कुठं गेली ते बघा, ती इकडे आहे. तर जरा भीती ह्यांना, ह्या मारत्यात तिला जरा, तर ती मारती म्हणून तिला टाकले बांधून, पण भीतीच ही. तर बघा कशी खराब झाली एवढी आणि मोठं पिल्लू झालेलं आहे, कास भरपूर केलेली आहे ना, दूध भरपूर आहे बरं का शिळीला, इतकी छोटी आहे शिळी पण. आणि एकच पिल्लू देणार ही कधी पण, दोन पिल्ले अजिबातच होणार नाही, तीनचा तर विषय सोडून द्या. तर आपण काय केलेले, कट केलेलं आहे हे. ते बघा तिथं पेरूचं झाड होतं, ती कट केले. कसं पण कुठं पण वाढलं होतं आणि इतकी छोटे छोटेच पेरू असे, लय मोठा पेरू होतच नव्हता म्हणून आपण कट केलेला आहे. त्याला लावले वरून शेण. आणि बघा आपले आंबे कसे मस्त फुटलेत, मोहर आलेला आहे आंब्याला छान. आणि त्याचाच कालपासून सुरू आहे, ही कालच कट केले. आणि त्याच्यावर वेल होता, ती पण आणलं तर वेल खायलेत बरं का शेळ्या बघा, लांब भोपळ्याचा वेल होता. तर तुम्हाला पिल्लू दाखवते कसं आहे ती, हेल्दी आहे पिल्लू. आता एकदा पाजले, सकाळी एकदा पाजले. पिंकू ग्रायप वॉटर आणलेलं आहे आणि शिळीला एक जाफार आणलेला आहे. हे दोन खूप 2-3 4 औषध आहेत बरं का, ते खूप महत्त्वाचे आहेत, बेस आहेत ते शेळी पालनातला. ते म्हणजे एक जाफार, पिंकू ग्रायप वॉटर किंवा ग्रायप वॉटर कोणतं पण, आणि ब्रुटॉन कोंबडीने दिले बरं का अंड. ते बघा दिसायला का तुम्हाला, असं आहे. सकाळीच गोळा करून नेले मी, तर आत्ताच झाडून काढले आणि पिल्लू दाखवते. मस्त मस्त पिल्लू झाले. एकच झाल्यामुळं छान मोठं लट पिल्लू होते. तर बघा साहेब उठून उभा राहायला लागली. ते चलायचंय लगेच चलू वाटतंय. जरा उभा राहायला परेशानी. तर कसं आहे पिल्लू कमेंट करून नक्की सांगा. आणि छान मस्त. तर सकाळी ऊन आलं होतं थोडं थोडं, त्यावेळेसच वेली शिळी. लय अंधारात रात्री वेली नाही म्हणून बरं झालं, नाहीतर मग काय होतंय एकटे असते तर ते शेतात थांब रे बाबा झाकून ठेवते, नाही तर इकडं तिकडं जाशील अजून. तर मग अवघड होतंय थोडंसं, एकट्याला त्यांना जमत नाही. मी पण आले होते सकाळी, म्हणजे दादाचा फोन आला, दादा होता इथे त्यावेळेस, आणि पिऊच दिना गेली, शिळी पुढं पुढं चालायला लागली. त्याच्यामुळं मग मी पण त्यांच्यासोबत बसून आले गाडीवर आणि ते गेले मग परत एक जफार आणि ग्राईप वॉटर आणायला. आणि मी दादानं मग एक जफार देणं घेऊन आल्यानंतर ते सगळं बाकीचं ते शेळी धुणं, पाणी गरम करणं, असं करून मग मी गेले होते परत घरी. तर कसं आहे पिल्लू कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.